हाय फ्रेंड, कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? मी पण मस्त आणि मजेत. आणि तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर इथं बघा, आज आहे ना स्कूलमध्ये पिल्लून टिफिन खाल्ला नाही निहितनी. आणि इथं बघा लस्सी खात बसला आल्या आल्या. <laughs> कसा करतोय पाठीमागून मला चिडवतोय येड्यासारखा नुसता. तुम्हाला दाखवते मी टिफिन बघा त्याचा.
हे काय, हे काय, हे काय आहे? वरती बघ. टिफिन खाल्ला का? टिफिन खाल्ला का? नाही खाल्ला का? नाही खाल्ला टिफिन? रिटर्न घरी टिफिन. आ का आणलं टिफिन? का आणलं टिफिन? रोज रोजच टिफिन खात नाहीयेस आता काय? का आणलं टिफिन घरी? का नाही खाल्ला? सांग, नीट सांग, का नाही खाल्ला बाळा? हा किती छान पराठा दिला होता मेथीचा, का नाही खाल्लं सांग ना. ए ओ नको करू, नीट सांग. हे असलं येडा आहे का तुमच्याकडे? बघा हे असला येडा, हे येडा पोरगा आहे का असा? हे असं येडा पोरगा आहे का? बघा आज पण टिफिन नाही, रोज टिफिन खात नाही हा पोरगा. घरी घेऊन आलाय पूर्ण टिफिन अख्खाच्या अख्खा, फक्त एक घास तोडून खाल्लेला आहे, नुसतं एकच घास. हा का रे पिलू? पिलू काय बोलते मी तुला? लगेच फ्रीजमध्ये घुसला. हे असलं पाहिजे खायला तुला का नाही? आ कपडे कोण चेंज करणार पहिला? हे असलं असलं चवणं चवणं पाहिजे खायला, लस्सी पाहिजेल, अजून काय दही पाहिजेल. जेवण कोण करणार? टिफिन कोण खाणार ते?
खाऊन.
काय हे खाऊन?
हे हा खरं.
खरं का? खरं?
हा खरं.
आणि नाही खाल्ल्यावरती कसे फटके देऊ तुला? तुला तुला मारून दाखव, तुला मारून दाखव रे. बघू बघू इकडं बघून. बापरे. आणि उद्यापासून टिफिन जर खाल्ला नाही तर बघ मग टिफिनच द्यायचा बंद करणार आहे तुला, कळलं का? हे असं येडा आहे का तुमच्याकडे? बघा जरा, हे असं येडा असेल तर सांगा मला.